मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळ संचलित न्यू इंग्लिश मीडियम स्कूल घोडेगाव या ठिकाणी शिवजयंती सोहळा अतिशय उत्साहात आणि जल्लोषात साजरा झाला. शाळेतील सर्व विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत उपस्थित होते. विद्यार्थ्यांसोबतच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनीही पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. शाळेतील सर्व वातावरण शिवमय झाले होते. सदर कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक झांज ढोल अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढण्यात आली. या कार्यक्रमामध्ये कुमार आदित्य काळे या विद्यार्थ्याने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती आपल्या भाषणामधून दिली. छत्रपती शिवरायांचा इतिहास शिवपूर्व काळापासून ते शिवरायांच्या राज्याभिषेकापर्यंतचा नयनरम्य नृत्य आविष्कार येल्लो हाऊसने सादर केला. विद्यालयाचे संगीत विशारद श्री तनपुरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कुमार अर्णव इंगवले आणि त्याच्या सहकाऱ्यांनी सुंदर पोवाडा सादर केला. शिवजयंतीच्या सोहळ्याच्या मध्ये आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळाचे कार्याध्यक्ष माननीय श्री सुरेश शेठ काळे, खजिनदार माननीय श्री सोमनाथ काळे, संस्थेचे जॉईंट सेक्रेटरी श्री प्रशांत काळे, समन्वय समितीचे चेअरमन श्री राजेश काळे तसेच न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचे श्री बाळासाहेब काळे, विद्यालयाच्या प्राचार्या मेरी फ्लोरा डिसुजा या उपस्थित होत्या. शाळेच्या उपप्राचार्या रेखा आवारी मॅडम यांनी विद्यार्थ्यांना शिवरायांचा इतिहास सांगून संबोधित केले. शाळेच्या प्राचार्या मेरी फ्लोरा डिसोजा यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच संस्थेचे खजिनदार माननीय सोमनाथ काळे यांनीही विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्गदर्शनाने संबोधित केले. तसेच त्यांनी प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या सादरीकरणासाठी रोख बक्षीस देऊन गौरवित केले. सर्वांचे कौतुक करून सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येकाने शिवविचार अंगीकारला पाहिजे व आपल्या देशासाठी कार्यरत राहिले पाहिजे, असा बहुमोल संदेश कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ काळे यांनी सर्वांना दिला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमार यशवंत गेजगे व कुमारी समृद्धी बारवे यांनी केले व आभार तेजश्री यंदे यांनी केले. जयंतीच्या सर्व कार्यक्रमाचे नियोजन शिक्षक सागर लोखंडे, प्रज्ञा घोडेकर, बबिता राऊत, तेजश्री यंदे, वर्षा पवार यांनी केले. तसेच विद्यालयाचे आदर्श कला शिक्षक समीर मुजावर सर यांनी ऐतिहासिक देखावा साकारला होता.
शिवजयंती आहे आणि आपण आपल्या संकुलामध्ये आज शिवजयंतीचा कार्यक्रम आता पार पाडत आहोत आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले न्यू इंग्लिश मीडियमचे चेअरमन आदरणीय बाळासाहेब काका काळे, प्रिन्सिपल डिसोजा मॅडम, आणि खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची सर्व माहिती आणि शिवाजी महाराजांनी जी लढाई केली, सर्व सैनिकांना बरोबर, 18 पगड जातींना बरोबर घेऊन ते स्वराज्य स्थापन केलं. ते सुंदर असं येलो हाऊसचे शिक्षक असतील, सर्व विद्यार्थी असतील, मनापासून धन्यवाद देतो. कारण की हा जो आपला ग्रामीण भाग आहे आणि असे बघावेसारखे कार्यक्रम तुम्ही अगदी थोड्या वेळात सर्व विद्यार्थ्यांनी आणि त्या शिक्षकांनी मार्गदर्शन केल्यामुळं अगदी थोड्या वेळात सुंदर असा कार्यक्रम तुम्ही आमच्या डोळ्यापुढे दाखवला, अत्यंत आनंद वाटला. आणि खरं तर ते वाळुंज आणि बोराडे, त्या बोराडे मुलांनी पवाडा म्हटलं आणि त्या वाळुंज छोट्याशा मुलींनी सुंदर असं छत्रपतींबद्दल पवाडा तिने सुद्धा चांगल्या प्रकारे मनोगत व्यक्त केलं. खरंच आपल्या या संकुलामध्ये आपण हा कार्यक्रम घेत असतो, वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेत असतो आणि आपले न्यू इंग्लिश मीडियमचे सर्व शिक्षक असतील, सर्व विद्यार्थी असतील, त्या कार्यक्रमासाठी चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घेत असतात. त्याबद्दल संस्थेच्या वतीने सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि शिवजयंतीच्या सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.